नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या 20 एप्रिलच्या एपिसोडमध्ये खूप आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण आता प्रिया किती जरी चालाकपणा करत असली, शेवटी प्रियाचा खरा चेहरा अर्जुन हा लवकरच कोर्टासमोर आणून ही प्रिया आता अर्जुनसमोर हात जोडून माफी मागण्यास कशा प्रकारे दिसणार आहे हे सर्व आपल्याला ह्या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. कारण आता किती जरी हा महिपत जो आहे तो ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांची किती जरी हाताशी धरून या साक्षीला सोडवण्याचा प्रयत्न जरी केलेला असला तरी पण अर्जुन हा जेव्हा मधुभाऊंना घेऊन आश्रमामध्ये जातो, सायली पण बरोबर असते, तेव्हा खूप मोठे पुरावे ह्या आपल्या अर्जुनला मधुभाऊंमुळे मिळालेले असतात. आणि त्याचमुळे आता ह्या खरा तन्वीचा चेहरा ह्या किल्लेदारांसमोर आणि सुभेदारांसमोर अर्जुन व सायली कशा प्रकारे आणतात हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आता अर्जुनने मधुभाऊंना घेऊन जेव्हा आश्रमामध्ये एंट्री केलेली असते तेव्हा मात्र एक खूप मोठा पुरावा ह्या अर्जुनच्या हाती लागलेला असतो. आणि इतक्या दिवस साक्षी जी जेलमध्ये हवा खात असते, आता साक्षीच्या जागेवर ही तन्वी जी आहे ह्या तन्वीला सुद्धा अर्जुन हा जेलमध्ये पाठवणार असतो. कारण मित्रांनो, जेव्हा अर्जुन हा मधुभाऊंना घेऊन इकडे या आश्रमाच्या ठिकाणी आलेला असतो तेव्हा 4-5 पोलीससुद्धा अर्जुनच्या बरोबर असतात. सायली पण तिथे जवळच उभी असते. आता अगदी हा हुशार अर्जुन जो आहे तो टेबलाच्या खालून जी तन्वी कशा प्रकारे लपली होती हे सर्व स्वतः प्रॅक्टिकली जाऊन तिथे कशा प्रकारे काय काय घडलं हे सर्व सत्य आता अर्जुन ह्या मधुभाऊंना विचारत असतो. ज्या जागेवर ह्या विलासचा मर्डर झालेला असतो त्याच ठिकाणी हा अर्जुन व पोलीस आणि मधुभाऊ तिथे जवळच असतात. अर्जुन त्या टेबलाच्या आड उभं राहून नेमकं कशा प्रकारे विलासचा खून झाला होता हे सर्व हळूहळू बघत असतो. त्याच वेळेस आता इकडे जेव्हा सर्व काही पुरावे अर्जुनच्या हाती लागताच सायली तर खूप खुश होते आणि त्यानंतर अर्जुन आता लवकरच ह्या कोर्टामध्ये केसची सुनावणी करणार असतो आणि दुसऱ्या दिवशी ही तारीख आता अर्जुन हा या स्वतः ती केस या कोर्टामध्ये उभं राहून लढण्यासाठी तयार झालेला असतो. आणि जे काही या आश्रमामध्ये गेल्यानंतर काय काय सर्व सत्य घडलं हे सर्व आता जेव्हा अर्जुन या कोर्टामध्ये जज साहेबांसमोर सांगू लागतो तेव्हा मात्र मित्रांनो खूप मोठा जो काही व्हिडिओ आहे तो अर्जुन ह्या जज साहेबांसमोर दाखवत असतो आणि त्या व्हिडिओमध्ये तन्वी ही डायरेक्टली अगदी स्पष्टपणे सर्वांना दिसत असते आणि हे सर्व बघून तन्वीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस आता तन्वीला हे सर्व सत्य बघून काय करावे आणि काय नाही मात्र सुचत नाही, कारण इतका मोठा पुरावा कधी अर्जुनच्या हाती लागेल याची कल्पनाही ह्या तन्वीने केलेली नसते. आणि आज अखेर प्रत्यक्ष जे काही समोर दाखवण्यात आलेलं आहे त्यावरून आता आपली सुटका होणार नाही असंही तन्वी आपल्या मनाशी बोलत असते. आणि जे रविराज असतात, रविराज तर तन्वीकडे खूप रागाने बघत असतात, कारण खूप मोठ्या सत्याचा उलगडा इथे कोर्टामधील असलेल्या व्हिडिओद्वारे झालेला असतो. नंतर आता इतका मोठा पुरावा समोर आल्यानंतर ही ॲडव्होकेट दामिनी देशमुख जी असते ती दामिनी बोलते की नाही, सॉरी सॉरी अर्जुन सुभेदार, मी ही केस हरले, कारण मला माहीत नव्हतं की एवढा मोठा पुरावा ह्या तन्वी किल्लेदारच्या बाबतीमध्ये तुम्हाला मिळू शकतो आणि एवढा मोठा पुरावा जर तुम्ही जज साहेबांसमोर सादर केलेला आहे त्यामुळे मी स्वतःहून ही केस मागे घेते असं पण ही ॲडव्होकेट दामिनी देशमुख जेव्हा ह्या सर्वांसमोर अर्जुनला बोलत असते तेव्हा मात्र मित्रांनो आता प्रिया ही लगेच या अर्जुनसमोर हात जोडू लागते. परंतु सायली बोलते की तन्वी बाद झाली तुझी नाटकं, आत्तापर्यंत तू जी काही नाटकं केलेली आहे ती खूप केलेली आहे, त्यामुळे इथून पुढे तुला कुठल्याच कुठल्याच क्षणी काही माफी मिळणार नाही, तुला आता फक्त जेलमध्ये जावं लागणार आहे असं सायली जेव्हा आता ह्या आपल्या प्रियाला बोलत असते तेव्हा मात्र प्रिया रडत असते, प्रिया खूप नाटकं करत असते. कारण मित्रांनो आता ह्या अर्जुनने सुद्धा जज साहेबांना सांगितलेलं असतं जो काही विलासचा मर्डर झालेला आहे तो ह्या तन्वीनेच केलेला आहे, हे सर्व या पुराव्यांद्वारे मी सर्व इथे सिद्ध करून दाखवलेलं आहे असं जेव्हा अर्जुन आता जज साहेबांना सांगतो तेव्हा जज साहेब लगेच आता आपला निकाल जाहीर करतात आणि ह्या तन्वी किल्लेदारला कायमची तुरुंगवासाची शिक्षा जी आहे ती आता ठोठावत असतात. तन्वी किल्लेदारला ही जी काही तुरुंगवासाची शिक्षा आहे ती आता मिळणार आहे असं जेव्हा जज साहेब सांगतात तेव्हा सायलीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. कुसुमताईसुद्धा खूप खुश झालेली असते आणि मधुभाऊंचा आनंद तर गगनात मावेनासा झालेला असतो. आणि इकडे आता ही तन्वी जी आहे ती अक्षरशः रडायला लागलेली असते, कारण तिला आता काही कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. आपण इतक्या दिवस किती जरी कट कारस्थान रचले होते तरी त्याचा काही उपयोग झालेला नाही असं ह्या तन्वीच्या मनाला वाटत असतं. नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ठरलं तर मग ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.